नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भात. काल मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संजय राऊतांनी केली सर्वात मोठी घोषणा. याबरोबरच सध्या शिंदे सेनेला सर्वात मोठा धक्का देत ठाकरेंची शिवसेना आता नेमका कोणता निर्णय घेतलाय बघूया सविस्तर आजच्या उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरच्या दणदणीत विजयाने. सविस्तर बातमीपत्र आजच्या दहा मार्चच्या बातम्या. भाजप नेते माधव भंडारी यांना विधान परिषदेत संधी. गेली दहा बारा वर्षे सतरंजा उचलणारे असे नाव असलेले माधव भंडारी यांना आमदारकी मिळणार का याकडे लक्ष. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक पूर्व मशागतीला आला जोर. मुंबईत उद्धव ठाकरेंसह मनसे अध्यक्ष, पुण्यातून राज ठाकरेंचा पूर्णपणे गरजनेचा सूर. उद्धव ठाकरे मनसे एकत्र येण्याचे दिले संकेत. भाजपसाठी काम करणाऱ्या काँग्रेसच्या नेत्यांना हाकलणार, राहुल गांधी यांचा थेट इशारा. गुजरातमधून जे भाजपचे लोक काँग्रेस नेत्यांना घेऊन बसतात त्यांना हाकलणार. पुण्यात श्रीमंतीचा माज, लक्ष्मीपुत्राचे मद्यधुंद अवस्थेत सुप्र सुप्रताप. महाराष्ट्रात पुण्यात नेमकं चाललंय काय हा प्रश्न सध्या गृहमंत्र्याला विचारला जातोय. राज्यातील तीस टक्के कुटुंबाचे स्वस्त धान्य धान्य होणार बंद, ई केवायसीकडे पाठ. ठाणे भंडारा पुढे पुणेकरांचा ठेंगा. महाराष्ट्रात सगळीकडेच ई केवायसी बंधनकारक. भारतात श्रीमंतांची संख्या नऊ टक्क्यांनी वाढणार, अब्जाधीशांची संख्या वाढली, नाईट फ्रँकचा अहवाल. महाराष्ट्रात मात्र गरिबीकडे झुकल्याची शक्यता. महिलांचा आशीर्वाद हीच माझी संपत्ती, महिला दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रतिपादन. मी जगातील सर्वात श्रीमंत माणूस असल्याचं केलं सर्वात मोठं वक्तव्य. सांगली बाजारात हळदीला तीस हजार रुपये सर्वोच्च दर क्विंटलला मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आणि महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना आनंदाचे दिवस आल्याची महत्त्वाची. मिंधे गटाच्या बेकायदा बॅनरबाजीवरती न्यायमूर्ती अभय ओक यांचा हातोडा. हे राजकीय व्यासपीठ नाही, शिंदेंसमोरच सुनावले. सुप्रीम कोर्टासह मुंबई हायकोर्टामध्ये झापल्याची माहिती.
महिलांना एक खून माफ करा, रोहिणी खडसेंची राष्ट्रपतींकडे मागणी. महिला दिनी एक्सवर पोस्ट, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना केले टॅग. मुंबईसह सगळीकडे सह्याद्रीवरती जोरात निदर्शनं. छत्रपतींची बदनामी रोखण्यासाठी अधिवेशनात कायदा आणा, खासदार उदयनराजे गरजले. औरंगजेबाची कबर उकरून टाका, सभागृहात नुसता शोर नको, शिकार करायला शिका. हिंदुस्थानींना बेड्या, साखळदंड, नेपाळींना सन्मानाने पाठवले. नरेंद्र मोदी अजून गप्प का आहेत? विरोधकांचा सवाल. देशभरात प्रचंड संताप. औरंगजेबाच्या कबरीला केंद्राने साडेसहा लाखांचा दिला निधी, महाराष्ट्र सरकार देखील बघत बसलंय. कबर उकरून टाका, उदयनराजे भोसले यांची सरकारला आहे महत्वाची विनंती. राज्यावर आठ हजार कोटी रुपयांचं कर्ज पुरवणी मागण्यातून सरकारच्या तिजोरीवरती डल्ला. महाविकास आघाडी सरकार गेल्यानंतर महायुतीने केला महाराष्ट्रावरती कर्जाचा मोठा बोजा. ठाणे महापालिकेचे पाच हजार कोटींचे आभासी बजेट हात हाती नाही आणा आणि बाजीराव मोना. एकनाथ शिंदेंनी महापालिका लुटल्याचा राजन विचारे यांचा थेट शिंदेंवरती आरोप. शिवरायांच्या जयघोषाने मुंबईत अवघे फोर्ट दुमदुमले. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेची महत्वाची शिवजयंती साजरी. लोकाधिकार समितीने केले होते मोठे आयोजन. उन्हाळ्यात गारठा वाढला, राज्यातील तापमानात घसरण, हवामान खात्याचा अंदाज. मात्र मराठवाडा गरमच. मुंबईसह इतर प्रदेशात सकाळी थंडी, दुपारी कडक उन्हाचा पारा. शालेय पोषण आहार योजनेत प्रति विद्यार्थी खर्चाची दरवाढ. सहावी ते आठवीसाठी प्रति विद्यार्थी एक रुपया बारा पैसे झाली वाढ. शेतकऱ्यांना देखील होणार याचा फायदा. मुंबईतील पंचवीस हजार कोटींच्या प्रकल्पांचे महिनाभरात टेंडर निघाले. मुख्यमंत्र्यांचा पालिका निवडणुकीमध्ये डोळा, मात्र मुंबई महापालिका शिवसेनेचीच आणि शिवसेने सत्ता येणार, उद्धव ठाकरे. खाद्यतेल भडकणार, महागाईच्या झळा तीव्र, बजेट कोलमडणार. या सरकारच्या काळात सर्वांनाच अतिशय मोठे दुःखाचे दिवस. उद्धव ठाकरेंचा सरकारवरती थेट हल्लाबोल. राज्यात कधी हरणार? स्वारगेट प्रकरणी फास्ट ट्रॅक खटला चालवणार, मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचं वक्तव्य. राज्यातील घटना का घडतायत याकडे गृहमंत्र्यांनी लक्ष द्यावे. महत्वाची अपडेट.
घड्याळ आघाडीवरती, भाजप पिछाडीवरती. आमदार चिखलीकरांची रणनीती सफल. चार माजी आमदारांसह अनेक जण अजित पवारांच्या गळाला, भाजपला मात्र एकही न मिळाल्यामुळे भाजप अशोक चव्हाण उघड्यावरती. अंतिम सामन्यावर पाच हजार कोटींचा सट्टा. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये अखेर भारताचा दमदार विजय. महाराष्ट्रासह संपूर्ण सगळीकडे देशभरात विजयाचा जल्लोष. गणित फॉर्म्युल्याने सिद्ध केले देवाचे अस्तित्व. हार्वर्ड विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांचा दावा. नव्या थिअरीमुळे विज्ञान क्षेत्रात उडाली आहे सर्वात मोठी खळबळ, देवाचं अस्तित्व दाखवणार. वृद्ध कलाकारांचे मानधन रखडले, लाडकी बहीणचा परिणाम. राऊत यांचा गौप्यस्फोट. योजना फसवी असल्याचा दावा, त्यामुळे सरकार देखील फसवे असा राऊतांनी थेट केला शिंदेंवरती थेट आरोप. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुती सरकारकडून कंत्राटदारांना लावला चुना, न थकबाकी देण्याच्या हालचालींना अभ्यास समितीची शिफारस. महाराष्ट्रात कंत्राटदार वाऱ्यावरती असल्याची भीती. उद्धव सेनेची होणार नव्याने उभारणी, जिल्हा प्रमुखांसह संघटनेतही होणार बदल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंची तयारी. मुंबईत मातोश्रीवरती होणार सहत्व सर्वात महत्वाची बैठक. त्यामुळे आगामी काळामध्ये मुंबईत आज उद्धव ठाकरेंनी सर्वात मोठा आपला मेळावा जाहीर केला. या मेळाव्याला मुंबईच्या ईशान्य भागातून तमाम शिवसैनिकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईत आहे तशीच आहे. जर नेते गेले, आमदार गेले, खासदार गेले तरी सुद्धा शिवसैनिक मात्र जमिनीला घट्ट पकडून मातोश्रीच्या मागे कणखर उभे आहेत असं यावरून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. त्यामुळे मुंबई महापालिकेत पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचा भगवा फडकणार हे आता जवळजवळ निश्चित होऊ लागलंय. भाजपने किती काही उड्या मारल्या तरी मुंबई मात्र ठाकरेंच्या हातात राहणार असं सध्या संजय राऊतांनी म्हटलंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, मुंबई उद्धव ठाकरेंची राहणार की भाजपची होणार? आपल्या काय प्रतिक्रिया यावरती व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद.